ओम साईराम. श्री साईबाबांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेल्या या पवित्र मार्गावरती येत्या तेरा फेब्रुवारी राजी रोजी सातवी महापरिक्रमा होत आहे. देश विदेशभरातून लाखो साईभक्त या परिक्रमेमध्ये दरवर्षी सहभागी होत असतात. त्यांच्या सुविधासाठी शिर्डी नगरपंचायत, शिर्डी ग्रामस्थ, सर्व प्रशासकीय अधिकारी, सर्व कार्यालय सहकार्य करत असतात. त्याचप्रमाणे या शिर्डी गावातील सर्व नागरिकही त्यांच्या स्वागतासाठी उत्सुक असतात. तसेच शिर्डी परिक्रमेच्या महामार्गावरती अ, नागरिकांच्या सुरक्षेसाठी टावर उभारलेले आहेत, साऊंड स्पीकर व्यवस्था आहे, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. अन्नदान सेवा म्हणून अनेक साईभक्त त्या ठिकाणी देत असतात. ठिकठिकाणी मंडप टाकलेले आहेत. अ, नागरिकांसाठी अ, काही आपत्कालीन परिस्थितीसाठी ॲम्ब्युलन्स आहेत. त्याचप्रमाणे प्रथमोपचार केंद्र आहेत. अनेक प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या सर्व तयारीच्या पार्श्वभूमीवर सर्व साई भक्त, ग्रामस्थ, सर्व पंचक्रोशी सर्वांना विनम्र आव्हान आहे की आपण या परिक्रमेमध्ये सहभागी होऊन साईंच्या आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव घ्यावा. ओम साईराम.